तर मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये एक अजून एक ॲप येत आहे मित्रांनो, ओला उबेरला टक्कर देण्यासाठी सरकारचा ॲप, जे की जय महाराष्ट्र, MahaRide, महा यात्री किंवा महा गो असं नाव ते ठेवणार आहेत. तर पाहूया आता लवकरच ते येणार आहे असे म्हणत आहेत. तर बरं होईल आलं तर मित्रांनो, म्हणजे जेणेकरून जे ओला उबेर जे रेटचे मनाने हे करतायत, मनाने कारभार करतायत, त्याच्यावर चाप बसेल. आणि सरकारचं ॲप जर आलं तर आर टी ओचा दर त्याला फिक्स असेल, तर त्याच्यामुळं ओला उबेर पण बरोबर रेट देईल किंवा ते बंद करून किंवा डिलीट मारतील. रिक्षावाले असतील, कॅबवाले असतील, तर शंभर टक्के डिलीट होईल. फक्त सरकारने एक करू नये, टू व्हीलर आणू नये, की टू व्हीलर आणली तर सगळ्यांचे वांदे होतील. परत परत तेच मोर्चे, परत तेच, म्हणजे काम करायचं का नुसते मोर्चे काढत बसायचं. तर ड्रायव्हरचं जीवन असंच व्यर्थ गेलंय मित्रांनो आजकाल. तर त्याच्यामुळेच हप्ते फिटत नाहीत, गाड्या वळून नेत आहेत, काही कोणाचं काहीतरी काही काही ना काही प्रॉब्लेम चालूच आहेत मित्रांनो या गोष्टीमुळेच की रेट व्यवस्थित भेटत नाही, भाडे व्यवस्थित भेटत नाही. जय शिवराय मित्रांनो, आज आहे तीस जुलै दोन हजार पंचवीस. तर स्वागत करत आहे तुमचं आजच्या व्हिडिओमध्ये. आणि आपण आलेलो होतो मित्रांनो आता सिंहगड रोडला, की आपल्याला मोशीवरून बुकिंग वाढली होती चारशे बासष्ट रुपयाची, सत्तावीस किलोमीटर होतं ओलाला. आणि आपण ती ट्रिप कंप्लीट केलेली आहे मित्रांनो. आता सकाळचे वाढलेले आहेत साडे दहा, आपण साडेनऊ वाजता कामावर निघलो होतो. तर साडे दहा वाजता आपली पहिली बुकिंग कंप्लीट झालेली आहे, चारशे बासष्ट रुपये. तर पुण्यात आलेलो आहोत मित्रांनो. आता पुण्यातून पिंपरी चिंचवडला जाणं खूप अवघड आहे. प्रत्येक व्हिडिओमध्ये दाखवत आहे मित्रांनो तुम्हाला मी, कारण की पुण्यात आल्यानंतर बुकिंग वाजत नाहीयेत आणि वाढल्या तर बसत नाहीयेत, नाहीतर आउटसाईडला देते फार ते हडपसर ते साईडला, त्या साईडला पावसामुळे खूप रस्ते खराब झाले, त्या त्याच्यामुळे आपल्याला तिथे जायचं नाही मित्रांनो. तर पाहूया आता आपण घेत घेत जाऊया, नाहीतर डायरेक्ट आपण पिंपरी चिंचवड साईडला आउट साईडला डायरेक्ट जाऊया मित्रांनो, कारण की आपल्याला बुकिंग इकडं वाजत नाही. तर पाहू वाजते का ते, पाच दहा मिनिट थांबून. तर साडे दहा वाजले आहेत आता, तर पाहू कुठली बुकिंग वाजते ते आपल्याला.
तर मित्रांनो, आपण आहोत आता एफ सी रोडला. तर तिथून एक शंभर रुपयाची बुकिंग आणली होती आणि आपण आहोत आता एफ सी रोडला. तर पाहूया, गोटू केलेलं आहे तळेगाव दाभाडे, वाजते का आपल्याला पाहूया.
तर मित्रांनो, आपल्याला सिंहगड रोडवरून वाढली होती एक लोकल बुकिंग, जे की होती तीन पॉईंट दोन होती आणि आलतो F C road. F C road आल्यामुळे म्हटलं चला एफ सी रोडला जाऊया आपण, तीन पॉईंट दोनच होती.
तर ती घेतली मी रॅपिडोला आणि पिकअप होतं पाचशे मीटरवर, म्हणजे अर्धा किलोमीटरवर. आणि तिकडं गेलो मी मित्रांनो. ती मॅडम म्हटली सोसायटीत या, कारण की माझ्या पायाला दुखापत झाली आहे. म्हटलं ठीक आहे. तर सोसायटीत जायला दोनशे तीनशे मीटर आतमध्ये होतं आणि पार्किंगला या म्हटली. पार्किंगला गेलो तर मला काय माहित पार्किंग एक दोन कुठं उभा आहे ती. तर मला जी पहिली पार्किंग भेटली त्या साईडला गेलो मी आणि ती डी बिल्डिंग पाशी या म्हटली. तर डी बिल्डिंग पाशी थांबलो जाऊन. तर मित्रांनो पाच दहा मिनिट थांबलो मी, ती येईनाच आणि कॉल लागत पण नव्हता. तिथं नेटवर्क एक पण काडी नेटवर्कची नव्हती. त्यामुळे आता वैतागून वैतागून दहा मिनिट थांबलो. म्हणलं आता हे फक्त आहेच तीन किलोमीटर ट्रिप होती, छप्पन्न रुपयाची दाखवली होती आणि प्लस बावीस रुपये काहीतरी दाखवले होते, असे अठ्ठ्याहत्तर रुपये त्या ट्रिपचे होते. म्हटलं चला त्या साईडला जायचंय तर आपला बोनस पण आहे बावीस रुपये, तर जाऊया. आणि गेलो मित्रांनो तर ती आलीच नाही मॅडम. मग जेव्हा पार्किंगच्या बाहेर निघलो तेव्हा नेटवर्क आला मला आणि त्यांचा कॉल परत आला. म्हटलं कुठे आहेत दादा? म्हटलं मी आलो आहे आता एक्झिट गेटला. तर ते म्हटले मला कॉल लागत नाही इथं आतमध्ये, आमचं वायफाय असतं, गेटवरच थांबा म्हटले. आले मी दोन मिनिट. म्हटलं आता इतके वेळ थांबलो दहा मिनिट, तर अजून दोन मिनिट थांबा म्हटलं, कुठं पळता एम ते इकडे तिकडं, म्हणून थांबलो. ते मॅडम आली परत आणि त्यांना सोडलं मी. तर त्यांनी अठ्ठ्याहत्तर रुपये पे नाही केले, तर त्यांनी शंभर रुपये पे केले मला. तर मी त्यांना काही बोललो नाही, डायरेक्ट अठ्ठ्याहत्तर रुपये म्हटलं, असे बावीस रुपये त्याला ऍड आहेत, आपण काही बोलणार नाही. तर मी गेलो आणि आपलं बिल झालं मित्रांनो, शंभर रुपये त्यांनी बिल केलं. त्या मॅडमला सोडलं आपण कॉलेजला. तर एफ सी रोडला आहोत आपण आता मित्रांनो. तर पाहूया एफ सी रोडून आपल्याला आता गोटू करतो आणि ट्रॅकर लावून देतो डायरेक्ट, म्हणजे ट्रिप बसली तर बसली, अशा पण ते पा बसत नाही, तर ट्रॅकरला बसली तर बसली, पाहूया. तर मित्रांनो आपण आहोत आता बाणेर सुस रोडला ब्रिज पाशी. तर आपल्याला तिथून एफ सी रोडून पाच दहा मिनिट थांबलो असेल, तर म्हटलं आता ट्रिप वाजाना म्हणून थोडासा हल्लो हल्लो गेले की ट्रिप वाढली मला बाणेरची दोनशे तेरा रुपयाची ओलाला. तर गोटू केलेलं होता आणि ट्रॅकर लावून दिल्यामुळे मला ट्रिप बसली बहुतेक, किंवा सकाळी पण पहिली मी बुकिंग ओलाला मारली होती त्याच्यामुळे डबल बसली. जर सकाळी तुम्ही बुकिंग एक दोन मारल्या ओलाला तर शंभर टक्के मिळतात बुकिंग तुम्हाला. आणि तर आपण आलो आणि आता ड्रॉप केलं आणि आता आपण जेवण करूया मित्रांनो. तर पुण्यातून बरं झालं आपल्याला बाणेर साईडची बुकिंग वाढली आणि आता इथून पिंपरी पिंपरी चिंचवड साईडला शंभर वाजेल आपल्याला. तर लोकल बुकिंग वाजत आहे पन्नास रुपयाची. तर मित्रांनो आता पाहूया आपल्याला बालेवाडी त्या साईडला अजून जायचा, वाकड त्या साईडला जाण्याचा प्रयत्न करूया, म्हणजे तिकडे आपला लोकल बिझनेस चालू होईल. तर मित्रांनो संध्याकाळचे साडेसहा वाजलेले आहेत. तर मित्रांनो आपण फार एक वाजता व्हिडिओ बनवला होता, जो की आपण फार पुण्यातून राऊंड हाणून आलो. तर मित्रांनो उबेरने आज मला एक पण ट्रिप दिलेली नाहीये, ऍक्सेप्ट होत नव्हती, दाबली तरी ऑर्डर व्हायची. बाणेरमधून खूप फार तळेगाव दाभाडे साडेपाचशे पर्यंत बुकिंग वाढले मला.
पण एक पण बुकिंग ऍक्सेप्ट झाली नाही मित्रांनो. तर खूप वैतागलो बाणेरमध्ये, दोन अडीच तास घातले. एक लोकल मारली साठची, परत मी इकडे तिकडे गेलो, दोन तीन जागा बदलल्या, शेवट नाही वाढली. पिंपळे एक साईडला आल्यानंतर एक शंभर रुपयाची हिंजवडी साईडची वाढली, ती घेतली डीमार्टची. आणि तिथून एकशे साठ रुपयाची चिंचवडला आणली आणि चिंचवडला एक गॅस भरला तीनशे रुपयाचा मित्रांनो. आणि चिंचवडमधून आपल्याला याची वाढली, पिंपळे गुरवची वाढली, ती रॅपिडोला एकशे साठ रुपयाची. तर तिथून पुढे म्हणजे तीनशे वीस आणि ते साठ, तीनशे ऐंशी रुपये फक्त एक नंतर झाले माझे. एक नंतर फक्त तीनशे साठ झाले आणि पहिले पहिले माझे तीनशे ऐंशी झाले, सॉरी एक नंतर माझे तीनशे ऐंशी रुपये झाले. आणि पहिले माझे जवळजवळ आठशेच्या आसपास काहीतरी अर्निंग झालं, म्हणजे बाराशे तेराशे रुपये झाले. पण उबेरने एक रुपयाचा पण बिझनेस दिलेला नाही मित्रांनो मला, एक रुपयाचा पण. तर आता साडेसहा वाजता उबेर बुकिंग देत आहे, शंभर दीडशे रुपये वाजता आहे. तर का मारू मी आता त्याची बुकिंग? आता गोटू करतो घराकडलं ओला आणि नंतर रॅपिडोला. आणि ओलाने हजार दिला आणि रॅपिडोने दो दोन अडीचशे रुपये काहीतरी रॅपिडोने दिले. तर बा साडेबाराशे रुपये काहीतरी अर्निंग झालं मित्रांनो. सकाळी साडेनऊ ते साडेसहा म्हणजे विचार करा, हे साडेसहा तास आणि ते अडीच तास, सात आठ नऊ तास, नऊ तासात फक्त माझे झाले साडेबाराशे रुपये. म्हणजे विचार करा आता घरी जाताना काय जे होतील ते होतील. म्हणजे गॅस टाकून फक्त हजार रुपये राहिले आज असं समजूया. काल पाच तासात माझे तेराशे रुपये होऊन गेलते आणि आज पूर्ण दहा तास गाडी चालवली तरी माझे तेराशे रुपये झाले नाहीत मित्रांनो. तर त्याच्यामुळे मी म्हणत आहे रिक्षा घेऊ नका, रिक्षा बिझनेस राहिलेला नाहीये. जर सरकारचं जर ऍप आलं तरच काहीतरी प्रॉब्लेम सॉल्व्ह होऊ शकतो मित्रांनो. पण त्यात पण रिक्षावाले काहीतरी काढतच आहेत अजून, म्हणजे काही ना काही इश्यू होणारच आहे मित्रांनो त्याचा पण.